नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राचा प्रमुख पदार्थ पिठलं. पिठलं हा झटपट बनणारा पदार्थ आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, मिरची, हिंग, हळद, कांदा, कोथिंबीर, डाळीचे पीठ, तेल आणि ठेचलेले जिरे लसूण. पिठलं हा घराघरात केला जाणारा पदार्थ आहे. काही ठिकाणी तो ज्वारीच्या भाकरीबरोबर खाल्ला जातो, तर काही ठिकाणी पिठलं हे बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ले जाते. पिठलं करण्याआधी आपण हरभऱ्याच्या डाळीच्या पिठात म्हणजे बेसन पिठामध्ये पाणी टाकून चांगले एकजीव करून घेणार आहोत. हे थोडे पातळच करावे, म्हणजे ते नंतर शिजल्यावर घट्ट होते. पीठ चांगले एकसारखे हलवत राहावे, म्हणजे त्यात गुठळ्या होत नाही. पिठले हे अनेक प्रकारचे केले जाते, त्यातलाच एक प्रकार आपण आज करणार आहोत. आता आपले पीठ चांगले कालवून झालेले आहे. आता एका कढईत तेल तापल्यावर त्यात मोहरीची फोडणी करून घ्यावी. मोहरी चांगली तडतडू द्यावी. नंतर त्यात कुटलेले जिरे लसूण, त्याचप्रमाणे मिरची, थोडा हिंग टाकून चांगले परतून घ्यावे. पिठल्यात थोडी मिरची जास्तच टाकावी, कारण पिठले थोडे तिखटच चांगले लागते. आता आपण त्याच्यात कांदा टाकणार आहोत. कांदा चांगला लाल होईल तोपर्यंत परतून घ्यावा. मी पिठल्यात 2 कांदे घेतलेले आहे. पिठल्यासाठी शक्यतोवर ताजी मिरची, ताजी कोथिंबीर घ्यावी, म्हणजे पिठल्याला चांगली चव येते. पिठल्याला काही भागात झुणका तर काही भागात बेसन सुद्धा म्हणतात. आता आपला कांदा चांगला लाल झालेला आहे. आता मी त्यात हळद टाकणार आहे.
हळद टाकून झाल्यावर थोडे परतवून घ्यावे आणि नंतर त्यात कालवलेले हरभरा डाळीचे पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकावे. नंतर चवीनुसार मीठही टाकावे आणि चिरलेली कोथिंबीर टाकावी. केव्हाही पिठले करताना बेसन पीठ टाकून झाल्यावर ते एकसारखे घट्ट होईल तोपर्यंत ढवळत राहावे, म्हणजे त्यात गुठळ्या होणार नाहीत. पिठले चांगले चमच्याने हलवून झाल्यावर ते थोडा वेळ झाकून ठेवावे, म्हणजे ते छान शिजते. मंद आचेवर त्याला 10 ते 15 मिनिटे चांगले शिजू द्यावे.